धन्यवाद दादा.
नमस्कार. कोड क्रमांक 118.
118.
नमस्कार, माझा कोड क्रमांक आहे 118. कवितेचं नाव आहे वाटणी एका आईची. काडी काडी जमवून उभारलेले घरटे विखुरले जात होते. काडी काडी जमवून उभारलेले घरटे विखुरले जात होते. डोळ्यांसमोर माझ्या संसाराचे वाटे हिस्से होत होते. काडी काडी जमवून उभारलेले घरटे विखुरले जात होते. डोळ्यांसमोर माझ्या संसाराचे वाटे हिस्से होत होते. भांडी जमिनी सोनं नाणं, भांडी जमिनी सोनं नाणं यांचे बरोबरीने वाटे केले. मुलांच्या या अनोख्या भुकेने काळजाचे पाणी पाणी झाले. सारे सारे वाटून झाल्यावर, सारे सारे वाटून झाल्यावर प्रश्न माझ्यावर येऊन ठेपला. सारे सारे वाटून झाल्यावर प्रश्न माझ्यावर येऊन ठेपला. आई कोणाच्या वाट्याला येणार, आई कोणाच्या वाट्याला येणार ह्या प्रश्नाने सारा माहोल पेटला. ही आई कोणालाच नको होती, ही आई कोणालाच नको होती, जो तो कारणे सांगत होता. हाडामासाची आई सोडून, हाडामासाची आई सोडून त्या निर्जीव वस्तूंसाठी भांडत होता. माझ्यासोबत माझी ममता देखील, माझ्यासोबत माझी ममता देखील रक्ताचे अश्रू गाळत होती. जीवापाड जिने जपले ज्यांना, जीवापाड जिने जपले ज्यांना, त्यांना तीच आई आज नको होती. लहानपणी जी मुले माझ्या प्रेमासाठी भांडत होती, आज त्याच मुलांना त्यांच्या संसारात, आज त्याच मुलांना त्यांच्या संसारात एका आईची अडचण होत होती. अहो अहो हे बघताय ना सारे, अहो हे बघताय ना सारे, असे आभाळाकडे पाहून म्हटले, मला एकटीला सोडून का गेलात तुम्ही, हे भरलेल्या डोळ्यांनी विचारावेसे वाटले. देवा देवा, मातृत्वाची आस नेहमी अशीच भरून निघते का? देवा, मातृत्वाची आस नेहमी अशीच भरून निघते का? उतार वयात आम्हा म्हाताऱ्यांची अशीच वाटणी होते का? आई हवीये म्हणून भांडणारी मुले, आई हवीये म्हणून भांडणारी मुले आज आई नकोय म्हणून भांडत होते. कोणाच्या हिश्श्यात जाणार मी, कोणाच्या हिश्श्यात जाणार मी, हे दुरून चुपचाप बघत होते. बघत होते पोटाला चिमटा देऊन उभा केलेला डोलारा कसा ढासळला जातो. बघत होते पोटाला चिमटा देऊन उभा केलेला डोलारा कसा ढासळला जातो. आजवर टाकलेला, आजवर टाकलेला आपल्या चिमुकल्यांवरचा विश्वास कसा कोसळला जातो. खंगलेल्या मनाला स्थिर ठेवून, खंगलेल्या मनाला स्थिर ठेवून विचारावेसे वाटले मुलांना.
आपल्यातील नाळ कशी तुटली जाणार? खंगलेल्या मनाला स्थिर ठेवून विचारावेसे वाटले मुलांना, आपल्यातील नाळ कशी तुटली जाणार? बाळांनो, बाळांनो, एक आई तिच्या ममतेसह सांगा कशी वाटली जाणार, सांगा कशी वाटली जाणार.